काय करताय?
भाजी नीट करून ठेवा म्हणले सगळ्यांना.
मम्मी अशी म्हणली.
हां.
बघा मम्मीचं काय चाललंय. Hello guys, good morning, welcome to my new vlog.
कोई कुछ नहीं बोलेगा, कोई कुछ नहीं बोलेगा, ओके?
काय?
काय काय नाही बर का तुला काय झालं बाबा?
काय नाही,
काय करते आता?
बसा ये
बसा म्हणा फालतू मॅन.
बस बाय.
बस बाय बा. पप्पाने काय तर केलं ना
कपडा राहिलाय माझा धुवायचा अजून.
बघा. हां, आणि इकडनं तिकडनं बघायला गोंजरत फिरत्यात. ओके बॉस, वाळू दे. बरं ठीक आहे. 8 वाजून गेलेले आहेत, तर लवकर लवकर जाऊ आणि वापस येऊ. काय करताय?
भाजी नीट करून ठेवा म्हणले सगळ्यांना.
मम्मी अशी म्हणली.
हां.
बघा मम्मीचं काय चाललंय.
काय
पप्पांना म्हणते भाजी नीट करून ठेवा. बघायला आलाय राग, त्यामुळे बघ्या तिकडे तोंड करून बसलाय.
आज पसरला होता मी आला का इथं आला परत.
बर,
हवा लागते का,
हवा गार सुटली एकदम जोर जरा.
त्यामुळे त्याला बरं वाटतंय.
<laughs> हो हो, मीच आहे. अगं हा ये म्हणते बा.
आले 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 वा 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 वा.
हा
आले आता ज्याच्या मागे अरे काय रे, ती काय लाडाला आलाय?
पुढं पुढं सर.
वा वा, इथं जाईल, इथं जाईल,
हा हा काय बघायचं वेगळंच असते. अरे बस बस,
मी इथं जाईल का बस.
मी इथंच आहे बघ्या. अरे हा, आशीर्वाद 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 द्यायचा होता होय तुला. बर, शेपूट बघा लगेच झालंय.
उरका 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 बरं ना चला
चला जायचं बघ्या म्हणा. जाऊ नको म्हणते वाटते. ठीक आहे, जाऊ नको म्हणते, जाऊ नको.
चला चला. हां जाऊ हां जाऊ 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 जाऊ
चला वरून का फ्रेश व्हायचं म्हणलं तर bagheera बरोबर बसा.
जाऊ
फ्रेश फ्रेश म्हणजे फ्रेश.
जाऊ जा जा जाऊ जाऊ जा.
गार वारा लागतोय. चला पहिलं बघायचं करतो है की नाही. ए ही कसली बसणे स्टाईल, ही अशी कसली बसणे स्टाईल दोन्ही बाईकडनं.
बघा येत होता ना.
बर
चला करून येतं मग.
चला मग 10 वाजू गेलेत, जायचे.
काळजी नाही ना, आवाज
साहेब इथं बसले, जेवायचं आहे, जायचं आहे. आणि मम्मी गेली रानात परत भांगलायला एकटीच. मम्मी, हे मम्मी झाले घेतलंय, या ये फालतू रे. चला तो सर बघायला घालू काय, बघ्या तर बसलेला आहे तो सर घालू पटकन. आज शांत आहे गडी, आज कच्चर आहे, ॲक्शनच नाही आहे. आली आली म्हणत्या ती, थोडं राहिले असं म्हणत्या. पप्पांनी सगळं केलेलं आहे, खाली घेतलेलं आहे. चला
तुम्हाला दारू धरताना काय होणार आहे हालत बघाय.
फटाफटी लय आहे.
मग आता माती मोकळी आहे तर पण असं घेतो ना कुठं कुठे
लावते जरा वरम्याला
बर चला
आता मी नाही मग काय कवा तणाकड बघा तुमच्या बरं मेलं बघ होत नाही तेवढं तेवढं ॲडजस्ट होत नाही.
असं वरम्या नसं स्वभाव.
चला जेऊया. गवारीची भाजी आज, वरण भात आणि चपाती सुरू. तर आता साईडवर आलेलं आहे आणि इथं पप्पा झाडू मारत आहेत. तसं मी मारून ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. स्वच्छ केलेलं आहे थोडंफार, परत पाण्यात धुवावं लागेल. पप्पांचा डबल हात चालू आहे, पुढं बांधकाम चालू आहे, आवाज येत नाही त्यामुळं. चला पाणी मारू आता. तर आता आलेलं आहे वापस, 6 वाजायचे आहेत अजून. चला ह्याला फिरूया. हो चल चल, हां हां. मम्मी तिथं भांडी धुवायचं चाललेलं आहे. जायचं?
जाऊ दे,
बर, कोण येणार? तुम्ही येणार आहे का?
काय करायचं?
काय करायचं आहे? हां तुम्ही येणार आहे का विचारलो. साहेब ओरडत्यात.
जनावर चालली अजून काय करायचं? ती काय रातभर ओरडत बसणार दिवसभर.
हो काय करायचं, काय सांगताय? चला.
आज जीव आज आहे स्पेशल कारल्याची भाजी, आमटी, शेवग्याची भात, शेवग्याची आमटी.
ते शेवगा कुठून आणला?
घरात नव्हतं हे दोन तीन.
हे बघा, ह्यांना माहित नाही कशाचं. ही कशाची भाजी आहे?
नाही नाही म्हणले ते.
ही कसली भाजी आहे?
पालक.
राजगिरा.
हा, राजगिराची भाजी म्हणा. कांदा, भाकरी आणि मिरचा तर काय कायमच घेतलेला आहे स्पेशल.
मिरचा
तांदळ चांगले काय
आणि ही मलपुली.
कालची चांगली होती.
शेंगदाणे, शेंगा भाजलेल्या.
कालची बाई चांगली होती.
चला सुरू करू.
मेथी कशी म्हणली? कुठं आहे मेथी म्हणली?
चला काय जो ब्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.